घ्या सुरुवात.
एक खिडकी कक्षाद्वारे मंजूर करण्यात आले 1582 परवानगी अर्ज. आचारसंहिता लागू झाल्यानंतर लागणाऱ्या विविध परवानगीसाठी चंद्रपूर महानगरपालिका प्रशासनाद्वारे सुरू करण्यात आलेल्या एक खिडकी कक्षाद्वारे प्रचार करावयाचा शेवटचा दिवस मिळून एकूण 1582 अर्जांना परवानगी देण्यात आली. चंद्रपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी आचारसंहिता लागू झाल्यानंतर विविध राजकीय पक्षांना उमेदवारांना प्रचारासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या परवाने घ्यावे लागतात. या परवानग्या संबंधितांना तात्काळ उपलब्ध व्हाव्यात यासाठी चंद्रपूर महानगरपालिका प्रशासकीय इमारतीत एक खिडकी कक्ष स्थापन करण्यात आला होता. 15 डिसेंबर ते 13 जानेवारी या कालावधीत परवानगीसाठी या कक्षास 1659 अर्ज प्राप्त झाले होते. यापैकी 1582 अर्ज मंजूर करण्यात आले, तर 77 अर्ज नामंजूर करण्यात आले.